प्रियांश आणि व्यू झाल्या रेडी.
हाय कर, हाय कर बाबा, हाय कर.
वाव, इकडे बघा प्रियांश व्ह्यूने मस्त स्किनला पण लावलाय. बघू व्ह्यू. हा, इथं पण वाव. आणि मस्त टी शर्ट घातले आणि हे पण बॅच पण लावलाय है ना व्ह्यू.
प्रिशा, ते बघ दादाकडे. अरे तो बघ ना दादा फोटो काढ.
मस्त मस्त एकदम भारी. आणि इकडे बघा प्रियांश.
इकडे बघ. हाय कर आपलं.
हा बघा प्रियांश, हाय कर. हाय बुटकू प्रियांश. प्रियांश इकडे बघा, प्रियांश मस्त तयार झाला आहे. प्रियांश उभा राहा, प्रियांश उभा राहा ना.
प्रियांश बघ, इकडे बघ, इकडे बघ, मी चालली, बाय बाय. इकडे बघ.
आणि हा बघा शन्या प्रियांश उभा राहा, उभा राहा. गाडी पण भेटली का रे तुला? हा ए, इकडे इकडे बा. गाडी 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 गाडी. दोघं जण मस्त झाले रेडी. अरे बाप. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर हे बघा, आज मुलांना सुट्ट्या होत्या आणि मिस्टरांना पण सुट्ट्या होत्या. त्यामुळे म्हटलं मग चला आता थोडं बाहेर जाऊन या. बाहेर म्हणजे आम्ही चाललेलो आहोत चाकणला. तर चाकणला काही फिरायला नाही चाललेलो, तर तिथं आहेत माझे सासू-सासरे म्हणजेच माझ्या मिस्टरांचे काका काकू. तर ते तिथं राहायला आहेत. तर आम्ही त्यांच्या भेटीला जात असतो नेहमी. तर आता भरपूर दिवस झाले होते, तर गेलोच नव्हतो, कारण की मिस्टरांना पण सुट्ट्या काही पॉसिबल होत नाही, त्यामुळे मग गेलोच नाही एवढ्यात. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे तर जाऊया, भेट घेऊन येऊया त्यांची. तर आम्ही निघालो आहोत चाकणला. तर हे बघा, मग आम्ही निघालो होतो चाकणला. तर आळंदी रोडवरून, आळंदीचा जो रोड आहे म्हणजे आळंदीवर आम्ही चाकणला गेलेलो होतो. तर इकडून भोसरीवरून नाशिक फाटा हायवे जो आहे, नाशिक हायवे, त्या रोडनी जरी गेलं तरी चाकणला येतो, जाता येतं. तर पण आम्ही ठरवलं की आळंदीवरून जाऊया. तर बघा हा आहे आळंदी रोड. तर आम्ही निघालो आहोत मस्त. आणि आळंदीमध्ये खूप गर्दी होती, भयानक अशी गर्दी होती. तर मग आम्ही दुरूनच दर्शन घेतले आणि पुढं निघालो. तर बघू शकता, आणि या रोडला ना घाट आहे थोडासा, त्यामुळे खूप मस्त आणि प्रसन्न असं वातावरण असतं या रोडला, म्हणजे आळंदी रोडला. आळंदीवरून शॉर्टकट रस्ता जातो तो चाकणला. तर मग त्याच रोडने आम्ही जात असतो. तर खूप छान वाटते. तर बघू शकता मस्त छान वाटत होतं. तर हे बघा, ही आहे आपली देवाची आळंदी. तर खूप गर्दी होती आळंदीमध्ये, त्यामुळे आम्ही काही थांबलो नाही, लांबूनच दर्शन घेतले आणि निघालो. तसं पण आम्ही नेहमी आळंदीला जात असतो, कारण की आमच्या इथून 5 मीटरच्या अंतरावर, 5 किलोमीटरच्या अंतरावर आळंदी आहे. त्यामुळे जसं आम्हाला वेळ भेटला तसं आम्ही दर्शन घ्यायला जात असतो. पण आज खूप गर्दी होती, त्यामुळे म्हटलं जाऊया आता नेक्स्ट टाईम कधी पण येऊया. त्यामुळे आज काही थांबलो नाही. बघू शकता तुम्ही, खूप गर्दी होती.
ते गेले मोठे पप्पा आणायला चकले. तुला चकल्या आवडतात ना? ठीक आहे.
डोरेमॉनची वॉच पण आहे.
सर थोडं पैसे देते मी. किती झाले दादा? नाही तो पण मोठे मोठे झाले झाड.
आमची शाळा कुठे आहे माहिती?
तुझी स्कूल आहे का हे?
हा.
वाव, छान आहे तुझं स्कूल. अरे हे आहे का तुझी स्कूल? मस्त मस्त, नाही. उतरा शंभू.
मला तर दुसरं कोण होतं मला?
थांब थांब, उतरू दे याला, उतरू द्या. चला, हे झाड मस्त आहेत बाबा. याचं हे न्यायला लागते हो रोप हे फुलांचं, है ना? ए चिन्नू, ए बेबी, हे बघ, हे बघ शंभू. शंभू दादा कुठे? दादा दादा. हा, आणि काहीच घेतलं नाही कार्टून न. शंभूने बघा किती छान ड्रॉइंग काढली. अरे शंभू, हे काय काय आहे शंभू? हे दाखव बरं मला, काय आहे ॲम्ब्युलन्स? म्हणजे बापरे, ह्याच्यावर नाव पण काढलं का रे? ए बी. आणि हे काय आहे?
सायरन.
सायरन आहे का ते? आणि काय आहे हे? काय आहे? ड्रायव्हर? मग
स्टेअरिंग आहे, ड्रायव्हर नाही.
मग
तुम्ही हॉस्पिटलला पोहोचली.
असं, अच्छा.
हा, रात्रीचा फोटो काढलाय.
अच्छा, म्हणजे हॉस्पिटलला गेलेली आहे का ते ॲम्ब्युलन्स?
हा.
अच्छा, आणि हे काय आहे याच्यामध्ये?
हे पेशंट तुटलेलं.
पेशंट तुटलेलं, <laughs> तुटलेलं पेशंट आहे काय? म्हणजे बॉडी आहे का तुटलेली? <laughs> बापरे.
म्हणजे आतलं आहे सगळं.
अच्छा, म्हणजे आतमधलं आहे ते, त्या गाडीचं आहे ना? तुला खूपच गाड्यांचं हे आहे रे शंभू, आहे ना? बापरे, भारी काढली. मग पेशंट बिशंट पण काढला. पेशंट जिवंत आहे का काय गेला मग?
जिवंत पेशंट नाही ते.
गेलेला आहे का मग?
ऍक्सिडेंट झालेला.
अरे, ऍक्सिडेंट झाला का त्याचा?
ऍक्सिडेंट झालेला.
बापरे. ए, मस्त, छान, मस्त मस्त, एकदम भारी.
चाललाय तो.
तुझ्या चाकण मधलं हॉस्पिटल,
जैनला का रे?
जैन हॉस्पिटल.
गाडगीळला.
हॉस्पिटल.
हॉस्पिटल सांगितलं.
Core hospital. बाबा अरे हुशार आहेस.
फक्त हॉस्पिटल नाही का झालं?
असं हॉस्पिटल नाही काढलं, फक्त ॲम्ब्युलन्स काढली आहे ना. ए हुशार आहे.
हा, पार्किंग मध्ये टाकले.
अच्छा, पार्किंगमध्ये आहे ती गाडी उभी आहे ना.
आणि काय नाव टाकले?
हे काय आहे मग नाव? तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा छोटासा ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.